कांद्याचं मर्डर करायला.
काय नीट कापल्यानं जमणार काय त्या कांद्याला?
नाही, या कांद्यानं मला रडवलंय म्हणून याचं मर्डर करायला.
मर्डर करणं कापणं एकच आहे जण की.
नाही, हळू कापलं तर ते कापणं होय.
अच्छा, तुमची भाषा अलग, माझी भाषा अलग. तुम्ही नांदेडचे नाही, आम्ही नांदेडचे, तुम्ही लातूरचे.
हा मग.
हम्म, हम्म.
लातूर आहे ते लातूर.
लातूरचे डायरेक्ट राग आले की मर्डरच की.
मर्डरच करता आम्ही.
हम्म. आतापर्यंत आहेत की गावातले माणसं काही बाकी आहेत की गेलेच जेलमध्ये बाकीचे?
आई, काही जेलमध्ये आहेत, काही बाहेर आहेत.
असं.
हा.
हां. मग त्याला कांदा भेटला की नाही की आता?
त्याला बिर्याणी आहे जाग्यावर खायला.
हे नासक्या कांद्याची.
लातूरचे काय कमी समजा नका तुम्ही.
तेच मला नासक्या कांद्याची बिर्याणी खावं लागते मग नंतर.
नासके कशाला?
हा.
चांगले कांदे राहत होता.
चांगले कांदे नाही, मध्ये गेल्यावर नासकेच कांदा भेटते ना.
नासका भेटणार तुम्हाला, नांदेडच्याला भेटते नासका कांदा, आम्हाला भेटणार.
हां. हम्म. काय भाजी करायलीस मग?
भाजी होय?
हम्म.
भाजीच करायला.
भाजीच करायलीस.
हम्म. तुम्हाला काय पाहिजे?
मला काय बिर्याणी खावाटाले, पण बिर्याणी काय जमना आज.
आम्ही
उद्या तर शनिवार, परत परवा तर रविवार. रविवारी रविवारी जमते.
रविवारी जमते होय?
हम्म.
मग हॉटेलमधून पार्सल करा आणि खावा.
हम्म. आणि तुम्हाला काय तिकीट काढून वाटलं देऊ घरी?
तिकीट काढून द्यायची काय गरज आहे?
तसंच जाता काय बघा तिकटाचं.
बघा तिकिटातच जाते की.
हां, नंतर तिकडून फोन आम्हाला नाही तर तिकडे गावाकडे करायचं नाही. हम्म.
बिर्याणी खाऊ वाटलं तर ऑर्डर करायचं, खायचं.
हम्म. घरामध्ये बाया कायला?
झोपा काढायला.
माणसं आपटायला काय? आम्हाला दिवायला राहिल्या काय म्हणालो.
तुम्हाला धुवायला. हो.
हम्म. बघा मित्रांनो, बिर्याणी पाहिजे मला तर हॉटेलमध्ये जाऊन आणून खावा म्हणा. त्यांना फक्त धुणं दिवायला ठेवले की नाही तर आम्हाला दिवायला ठेवले की बघा की.
मला धुवायला तुला.
हम्म. आम्हाला देऊन देऊन तर आम्हाला बारीक करून टाकून दिला पार पातळ.
नुसती ढेरी वाढून गेल्या, पातळ थोडीच.
तेच म्हणालो, हातपाय मेणबत्ती पोट गणपती करून टाकून दिल्या.
तेवढं ढेर कशाने वाढलंय मग? खायला भेटणार तेच वाढलंय का?
तेच म्हणालो, खायला नाही, आम्ही बसून बसून ड्रायव्हिंग करते, आम्ही बसून मग बसून वाढले आमचं.
होय, उगाच.
भात भात भात, नुसतं भात. भाकर कवा करणार? महाराष्ट्राचे असून भाकर करणार, काय करणार, नुसतं भात. महाराष्ट्राची फक्त एक काही की म्हणतात बायाला बघा ते सोप्पा स्वयंपाक खिचडी सत्ता आहे.
आता बी खिचडीच करायला, खायत वाटलं खावा, नाही तर मुतून झोपी जावा.
नाही, आम्ही अंतर्नातच मोत्या.
हा तर नातच मुताव. तुम्ही नांदेडचे लोक हाव बाबा.
मग आमचं वाकडा मजबूत राहते.
म्हणून मुतून मुतून वल्ल्या करून.